सरप्राईज.
मामा आलाय, कोण आलाय? कुताची आई, मामा, बोल कोण कोण आलाय?
आज पप्पा बोंबील बनवलं, संध्याकाळी पार्टी आहे पप्पांच्या इथून.
मला मासली बाई खायला काहीच नाही आणली, अशी आली वाटा हाताने
खायला काय आणले खायला?
अरे काय काय
आणि इकडे आहे ना मी माझ्या सूप पिवायला आलो इकडं. भेटला फायनली. किती महिना गेल्या वर्षी बघलेला, आता माझा अजून येतोय.
लय गरम आहे बघ.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेलं आहे. सरप्राईज. यावेळी कसला भारी लुक केलेला आहे बघा. अशी ती दाढी बिडी आली आणि ते वेगळंच घनश्याम दिसत होतं हे. आणि आता मी मिनी व्लॉग करतो आणि पहिले स्टोरी टाकतो. चला.
यासाठी केली नाही.
आणि इकडं आहे ना पप्पा बी आज बोंबील बनवला. आज आमच्या पप्पांचा बड्डे आहे. आज पप्पा बोंबील बनवला, संध्याकाळी पार्टी आहे पप्पांच्या इथून. चलो.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. दे इकडे तर टकलू मामासोबत तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय पनवेलला आशूच्या जवळ. तर आशूला जायचं आहे कुठं उलट करावं लागते
चेहरा येताना चेरी
काय करायला एक मागची घालतास की तुम्ही
या टाणा चेरी.
रिचना चेरी हो ती आईशी पाववाली ती.
हो चेरी भेटली तर आणील ना,
चेरी
ऐंशी रुपये पाववाली ती.
मला ऐकायला आले.
तर चला आता चाललो आम्ही पनवेलला. मम्मी ना मी आशू तिकडे येणार आहे. मग आशूला भेटलो का मग आमचा बोला सगळा.
Bye bye.
आणि आम्ही आहे ना आता इथं आलो मावशीला भाजी द्यायला. आणि मावशी आली तिकडून आमची. बा मासुली बाय आली, मासुली बाय.
मला मासली बाई खायला काहीच नाही आणली, अशी आली वाटा हाताने
खायला काय आणले खायला?
अरे काय काय येताला घेतलेलं मी ना गॅस गॅस बंद करून आले आहो.
माई ते भाचा शादारे तरी पण ना खायला
मी घेतली
चाललेलं असतं मग घेऊन आले असतं ना पटकन.
आणला काय
चल मग खाऊन ये पटकन.
नाही नको ताई,
ना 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 आशूला टाइम होईल
चालले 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 कुठे?
म्हणून तर तुला इथं बोलवलं.
फिरायला चालल्या फिरायला.
चालेल जरा अशी
अशी का
हम्म
या तरी फिरते मी, दादाच्या फिरतो, दादाच्या
चाललं मग
या आता नाही फिरणार आम्ही, खायला आणून ठेव.
बदल ना सांग ना.
तसंच की दररोजच येताला काय करणार
अरे दादाचे असले तरी मी तुला मला सांगा, आपल्याला सांगायला गेले.
ती आदत झाली गे, आदत झाली गे मामाला आदत झाली गे.
काय मग त्याचा आदत झाली दररोजचं काय दररोज काय बोलतात, दररोज मर्दाला कोण लर असं असतं ना तर
तब्येतीची तब्येत
नाही नाही येतो आम्ही आता नाही फिरतो इकडं.
मग चालेल
चल.
येता बी या तरी फिरतो आता नाही म्हणून चालले.
वजा.
आणि आताच आहे ना आशू पण आली, आशूला आम्ही घेतली आणि आम्ही चाललो आता टिचुंब्याला,
घुमी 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 घुमी.
विचुंब्याला ना, विचुंब्याला चाललो आम्ही आता.
हा.
घुमी घुमी.
आणि इकडे आहे ना मी मस्तपैकी स्मूदी घेतली पिवाला. चलो. आणि इकडे आहे ना मी पप्पांना जेवण दिलं, तर मी चाललो आता घे.
इकडं मी बनवला अंडा, इथं भाकरी गरम करतो. चलो.
होय होय, इकडे बघ, इकडे बघ, इकडं.
मामा आले अरे मामा आले हो, मामा मामा आले हो, मामा मामा अय अय मामा आले हो हो अय.
होय शेंडू, तू काय तोंडान ई, शेंडे कशी बघतय.
कोण आले दिदा? कोण आलाय? मामा आलाय, मामा
हे काहीतरी झाली जे
मच्छर चावले असेल.
आलाय, मामा आलाय.
पोरी झाली आहे. ई.
कोण आलाय? कुताची आई, मामा.
कोण
कोण कोण आलाय?
कशी बघते बा.
अ, मामा आलाय.
आ, वा.
अ, मामा आलाय.
दोन महिने मग
मामा बघ, मामा.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
मामा बोलतो बघ, मामा बोलतो बघ.
ये नको, ती तुझे का बघत तुम्ही यार लावून ठेवले तिला.
नाही ते आता अशुकच बघल ते बाजू जातो.
ए डुडू, मामा कुठे? मामा, मामा कुठे? मामा कुठे?
ए.
मामा शेंडीच्या मामा कुठे?
कशी बघते बा.
तिला तर संध्याकाळचे जाते शेतावर आणि फक्त ते आई मुली पिल्ल लावते.
मॉडल व्हायचे मॉडल ना. हा ई काय अशील मॉडल हो ना. पप्पा तुला टाकून गेला. उई उई उई, एक पोलीला पप्पा टाकून गेलाय पिलाला.
नाही नेले ना.
ओ तुला आपण जाऊ चल लोणावळा जायला. चल, मामीने बोलवले तुला. येते eighty two eighty two seventy eighty two eighty nine नाही टोपर ढिल्लाय वाटतं इकडे मागं.
इकडे पोटला बघ कसले आलो तर.
हम्म नेणार नाही.
हम्म.
लिकुल्या करता भाऊ, लिकुल्या लिकुल्या. <laughs>
हा चल.
हो चलो टाटा टाटा, मी चाललो गली, मी घरी चाललो.
आणि तिला गुचक्या लागल्या म्हणून ती गप आहे.
हम्म आताच आहे ना आमचा आशुष आणि इच्छा पण निघून आलो आम्ही.
बुचकी लागली तिला.
आशुष इच्छा मस्त पोरीजवळ खेळलो, बरा वाटला.
मी त्याच ताईना बोललो चिटकी चिटकी ना त्याला त्याच बोललो मी बरा बोलतो हो बोलतो थांबलाच नसतं बोलतो अजून.
चिटकी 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 चिटकी. काय बोलले? <laughs> पोरगी होती म्हणून थांबलेलो मी.
मग मग पोरी जवळ कशी आलं
मस्त खेळलो तिच्यासोबत. आणि आता आम्ही निघलो डीमार्टला जायला मम्मीनं मी. जरा मम्मी काल गेलती डीमार्टला, पण ते काल दोन तीन वस्तू राहिल्या आणायच्या ना, तर त्यासाठी मग इथूनच डायरेक्ट जाताना डीमार्टला जातो. नाही तर आम्हाला आमची घराने पावली आहे ती न्यायला लागतं बरोबर. <laughs>
आता तू बोल तुझी काशी तू बघ कसं ऐकशील तिची आता वर्ष.
नुसती चावालतय बस, आली कोणला सॉरी नाही.
पप्पाचं ना तिथं तर छत्तीसच अकराच होऊन राहिले हल्ली, नुसती डपाडप एकीमेक्या वाटले वरदांनी. आता आम्ही डीमार्टला जाऊ, डीमार्ट मधून बघू काहीतरी ना.
पप्पाला तिच्याशी ना बोलू, पप्पाला पि पिण्यावरीच बोलतो.
तसं नाही पिण्यावर ती बोलतो, बाकी काय नाही. पण ते ते एकीमेक्या कापरा पोरता ना डपाडप.
हे चांगलं आहे ते बोलतो.
<laughs> आता आम्ही चालले आहोत डीमार्टशी. कुठे जायचं आहे?
निमार्शीचे कुठं जाऊ खरा
घरीच ना, डीमार्टच्या घरीच जायचं, दुसरं कुठं जायचं ना.
निमार्शीचे कुठे काय तिथे भेटली
नाही मला पण जायचं जरा बाहेर.
कुठं आले.
आम्ही आता आहे ना डीमार्टला आलतो, एवढा सगळा सामान घेतला मम्मीने डीमार्टशी. काल एवढ्याला जागा नव्हती ना म्हणून नव्हता घेतला.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी मस्त फ्रेश वगैरे झालो. आज काय भाकरी नाही बुजायच्या, कारण की आज आहे पप्पांचा बड्डे. तर पप्पा येणार जेवायला बाहेर, नाही तर पार्सल आणायचे. बघू कसं काय, पप्पा अजून काय आलं नाही. पप्पा गेलं शर्तीनं वाटतं. चला, आणि मी बघा काय घेतलंय. आणि इकडे आहे ना मी मस्तपैकी घेतलाय आंबा कापून. तर चलो. आणि इकडे आहे ना मी घेतलाय आता चॉकलेट खावायला आणि मस्तपैकी बाहेर असं बसलोय, बाहेर अशी बसलो येऊन इकडं.
आणि आताच आहे ना मी जरा बाहेर गेलो तो खारघरला, तर आलो तिकडून. आणि इकडं मम्मीचं चाललंय झाडांना पाणी देत आहे. मम्मी इकडं झाडांना पाणी देत आहे सगळ्यांना. आपल्या एवढी झाडं आहेत, तो आंबा, यो एक आंबा, ती बदामी, यो एक आंबा, तो एक आंबा, तो एक, तो एक, सगळं आंबच लावले. आणि एक नारळ लावले, तिकडे जांभूळ लावले आणि दुसरी झाडं आणायची आहेत अजून. उद्या परवा झाडं आणू तेव्हा बघू. दुसरी तिकडे लावायची आहेत आता, तिकडे लावायचे दुसरी झाडं.
आता आहे ना मी घेतलं बटर आणि इकडं आता पॉपकॉर्न टाकून मी फास्ट गॅसवर. चलो, इकडं आमचं पॉपकॉर्न होतं तोपर्यंत मी घेते आता आलू शेव खाऊन. आणि इकडे ना माझं पॉपकॉर्न बनवून झालं. आता मी चाललो बाहेर घेऊन खावायला. चलो, टॅब घेतो. आणि आता आहे ना मी तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो ना अशीच टाइमपास खारघरला. फिरा बघा खरं.
आणि इकडे आहे ना आम्ही मंचाव सूप पिवायला आलो. इकडं भेटला फायनली. का ते महिना गेल्या वर्षी बघलेला, आता माझा अजून येतोय तो आला.
लय गरम आहे बघ.
आणि इकडे आहे ना इथं माझा पण सूप आला, तर मी आता पिईन. आणि आम्ही आहे ना आता केक घ्यायला चाललो, जिथून आम्ही हे घेत होतो आपले ब्राउनी. आणि इकडून आहे ना आम्ही केक घेऊन निघलो.
आणि पप्पांचा बर्थडे आणि पप्पा आमचे पोचले तुम्ही. हा
पप्पांचं हार्दिक स्वागत अकरा वाजता आल्याबद्दल.
अकरा ना सव्वा दहा वाजलो.
हा अकरा ना सव्वा दहा वाजलो हो.
हा बंद कर.
बापरे, लवकर.
हा.
सही आहे सही रे, लवकर पोचला. सही बे सही बे बेटे. बर्थडे सेलिब्रेशनला बायकोचा तोंड बघ, पांबली वाट बघू बघून,
घे फोटो घेते घे.
वाट बघू बघून पांबली ना.
हे कापू घे.
थांबा, फोटो काढायचे आहेत. हे फोटो काढ कापा.
कापा.
ए happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. अकराला तुम्ही आले, सगळ्यांचा तोंड पांबले, पप्पा काय पोचत नाही.
किती वाजला बघ जरा.
हो ते सव्वा दहा वाजले पन्नास तरी नका सांगू पन्नास.
बघा.
यो जा केक खा केक. हा अक्का अक्का हा. आणि पप्पांचा बर्थडे सेलिब्रेशन केला सगळे पांबल्या पांबल्या तोंडासारखा. आणि पप्पा तिकडे आशो पिसाळल्यान लगेच. <laughs> आणि शूज काढायला वरती चढतोय माझं. आम्ही चाललो हरिहरेश हरिचंद्रगडला. तरुण ठेवतो रे बेटा.
आणि इकडं आहे ना मी बसलो इथं जेवायला, इकडं ये बसलं जेवायला, मम्मी आणि पप्पा बसलं बाहेर. आणि इकडे लावलाय टॅप. तर आम्ही जेवतो जेवतो. चा व्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.